गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. काय चाललं ते म्हणतात तर मस्तपैकी वांग्याचं भरीत केलं आहे छान असं. कांदा आणि हे चटणी फक्त आणि मीठ, बाकी काय टाकायचं नाही. छान असं शेंगदाणे हे वगैरे काहीच टाकायचं आणि छान असं भरीत झाल्यासारखं होतंय. छान तेलात तळून घेतले. वांग्याची भाजी कशी 2-4 प्रकारची करायची, भरीत करायचं, भाजून करायचं, मिठाचं करायचं, तिखटाचं करायचं, छान. आणि वांग्याची भाजी खाऊ वाटते, काय असं नाही की आमच्यात आवडती पण. चालली भाजी, तर स्वयंपाक करायचा आहे. उरकायची गडबड चालली, जायचं आहे आज गोजूबावीला, त्याच्यामुळे चाललाय पटापटा आवरायचं. गुरांचं धुणं, भांडी. छान असं वांग्याचं भरीत झालं बघा, मस्त वाटतंय ना. तुम्ही पण एकदा करून बघा. कोण भाजून तर सगळेच करतात, पण असे छान तेलात तळून नुसता कांदा, मीठ आणि चटणी किंवा मसाला टाकून करायचं, असं भारी लागतं खायला भाकरीबरोबर. माझं बाहेरचं सगळं आवरलं आता, गुरांचं झाडलोट हे सगळं बाहेरचं झाडून. आता म्हणलं भाजी तर झाली, भाकरी करायच्या मस्तपैकी. मग कपडे धुवायची. 8:15 वाजलेत, चालली गडबड. सगळं बाहेरचं झाडून हे करून झाले मस्तपैकी असं. पोरं आंघोळ करतात. छान वातावरण. अश्विनी भाऊजी ही रात्रीच गेली. हा त्या तर काय तिकडंच येते. 4-5 दिवस झाले, शुक्रवारीच गेलते. काय गेली की गेली. वांग्याची भाजी मस्त झाली. सगळ्यांना शुभ सकाळ, पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. चला आता छान अशा भाकरी करते ज्वारीच्या. झाली भाजी आता मस्तपैकी. मला जायचं त्याच्यामुळं चालली गडबड गडबड, उशीर झाला. परत न सगळे गेले, आम्ही सगळ्याच्या मागणं राहतो, कारण का आता आम्हाला सगळं आवरल्याशिवाय हे झाल्याशिवाय मला काही जाता येत नाही, सगळं घरचं बघितल्याशिवाय. त्याच्यामुळं मी लेट असते सगळ्याच्या मागणं. असू द्या, बाय सगळ्यांना. करते भाकरी आता, म्हणजे पटापटा आवराय.